आज आहे बुधवार आणि बुधवारी मुक्ता आणि अक्षता काय काय करते ते आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. एकदम फ्रेश मच्छी असते आणि आता आई मला नेहमी फ्रेश मच्छी देतात. खोबरं, लसूण आणि त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. हा कांदा आणि टोमॅटो आपण ऍड करायचा आहे. आता मस्तपैकी सार झालेला आहे आणि आता आपण तो थोडा टेस्ट करूया. ठीक आहे, परफेक्ट झाले. गो ड्रॉइंग हे तू केलंय?
हा.
चल जुटी. <laughs> कोणी? हा ते बघ तुझ्या हातात आहे ते आता. हा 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 हे चांगलं वाटतं मला जरा. हे दे. आवडली ही ही एक घेतलेली आहे. आणि हे आम्ही आलेलो आहोत महेश लंच होमला बाबांची बर्थडे पार्टी सेलिब्रेट करायला. कसे आहेत फिश?
छान आहे. इथे बघ, किती बघ, किती छान.
बापरे. गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. आणि आजचा व्लॉग म्हणजे मुकूसोबतचा असणार आहे, कारण की आज आहे बुधवार आणि बुधवारी मुक्ता आणि अक्षता काय काय करते ते आजच्या व्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. असं काही नाही आहे मुक्ता आणि अक्षता काय करते असं काही नाही. जनरली बुधवारी मी सुट्टी घेते व्लॉगपासून, कारण की बुधवार हा मच्छीचा वार असतो आणि मच्छी खाऊन मला आराम करायचा असतो, एडिटिंग करायचं असतं, रेस्ट करायचं असतं. सो माझ्या बाल्कनीमध्ये झाडं आहेत, तुम्हाला माहिती आहे, मी व्लॉग टाकलेलाच आहे. जर नाही टाकलाय तर जाऊन बघा माझी बाल्कनी कशी सजवते मी. सो काही झाडं ना मी एक दहा बारा दिवस नव्हती त्यामुळे सुकून गेलेली आहेत, काही झाडं मेली, तर त्यांना मला परत त्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये मला परत छान छान झाडं लावायची आहेत. आणि मी नवीन मासे पण आणलेले आहेत आपल्या टँकसाठी आणि ते पण मी तुम्हाला दाखवीन व्लॉगमध्ये पुढे कंटिन्यू. आणि आज आम्ही जाणार आहोत मच्छी आणायला, कारण की आम्हाला खूप मच्छी खावंसं वाटतंय ना मुकू?
हा.
मुकू, तू कोणतं फिश खाणार?
फिशी.
फिशी. <laughs> आम्हाला फिश खायला आवडत नाही जास्ती, पण आमची आजी जसा रस्सा बनवते मच्छीचा तो आम्हाला खूप आवडतो ना मुकू?
हा.
आणि स्पेशली कोलंबीचा रस्सा बिना तिखटाचा ना.
हा.
तर चला व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा, प्रेम करा माझ्या चॅनलवर. आणि मी मस्तपैकी ग्रीन टी घेते आणि ग्रीन टी झाल्यानंतर मी आणि मुक्ता माझ्यासोबत शॉपिंगला झाडांच्या आणि मच्छीच्या मुक्ता येणार आहे. सो फर्स्ट मी मच्छी फिश मच्छी जे आहे फिश आहे ते आम्ही खरेदी करणार आहोत, शॉपिंग करणार आहोत, मच्छी विकत घेणार आहोत आणि घरी येऊन आईला देणार आहोत. आणि त्यानंतर जाणार आहोत दोघी जणी झाडं आणायला. ओके मुकू?
हा.
अग माझी मुक्कू माझ्यासोबत सोबा सकाळ सकाळ लवकर उठली मच्छी आणायला जायचं म्हणून ना मुक्कू?
हा.
आता ती रोज सकाळी उठणार आहे का सांग? कारण की मुक्कू जाणार आहे
आणि फिश आणायला.
आणि स्कूलला कोण जाणार आहे?
मी.
हा, त्यामुळे. <laughs> तर मी आणि मुकू आता निघालेलो आहोत फिश आणायला, मच्छी आणायला. आणि मुकूचा मेकअप बघा आमच्या फिश आणायला. हाय मुकू, हाय मम्मा. आणि हा ड्रेस की ना आम्हाला आमच्या पूजा माऊने घेतलेला आहे. सो thank you पूजा माऊ ना मुकू. चलो. आणि आ आज मी तिला घेऊन जाते, त्यामुळे माझं थोडं ब्लॉगिंगला
ए मम्मा, बघ छोटा बीबी, छोटा बीबी मला पण बोलून पाहिजे.
हात पकड. हा चला, मला तिचा हात पण पकडायचा आहे. हा, सो मला तिचा हात पकडावा लागणार आहे आणि एक हात पकडायचा आहे असा आणि एक हातात कॅमेरा पकडायचा आहे. सो प्लीज समजून घ्या थोडं, कारण की तुम्हीही जर बाहेर पडत असाल, एक मिनिट, आणि तुम्हीही जर बाहेर पडत असाल आणि जर तुमच्या हाताला लहान मूल असेल तर एक सेकंदासाठीही लहान मुलाचा हात सोडू नका, कारण की मुलं पळवतायत आणि त्यासाठी आपल्याला थोडं सिक्युअर राहायला पाहिजे म्हणून. ओके, फिशमध्ये काय घेणार आहे काय माहीत नाही, पण रशाला आम्ही कोलंबीच घेणार आहोत. सो कोलंबीचा सार बनवायचा आहे, पण फ्रायसाठी अजून काही ठरवलेलं नाही आहे. तिकडे किती रुपयाला <laughs> मच्छी मिळणार आहे, किती भाव काय, त्याप्रमाणे मच्छी ठरवायची आपल्याला. आणि झाडं घ्यायचा प्लॅन कदाचित कॅन्सल होतोय आमच्या दोघींचा. म्हणजे मी जाणार आहे, पण पहिला मच्छीचा सार वाट ह्याला घालणार आहे, फोडणीला घालणार आहे आणि मग जाईन कदाचित, कारण की आज मी मच्छी बनवणार आहे, <laughs> म्हणजे रस्सा बनवणार आहे, त्यामुळे. बापरे, हे बघा काय. ठीक आहे, त्यामुळे पहिला जाईन, फिश बनवीन आणि मग मुकुला घेऊन पुढे कंटिन्यू, पुढे बघ, पुढे कंटिन्यू आम्ही झाडे आणायला जाऊ. ओके, तर आता आम्ही आलो आहोत मच्छी घ्यायला आणि तुम्ही बघू शकता आम्ही नेहमी इथूनच मच्छी घेतो आणि लवकरच व्हिडिओ येईल याचा की मच्छी कुठून घ्या ठाण्यातून, कारण की इथे मस्त ताजी मच्छी मिळते आणि स्वस्त पण मिळते. सो एकदम फ्रेश मच्छी असते आणि आता आई मला नेहमी फ्रेश मच्छी देतात. तर आता आम्ही घेतलेली आहे सुरमई आणि कोलंबी घेतलेली आहे. साफ होते आमची मच्छी. मुकू, तुला कोणता फिश पाहिजे? ते फिश पाहिजे. ओके. हॅलो एव्हरीवन, तर मी आलेली आहे घरी आणि मी अशी मच्छी आणलेली आहे, आजच्या दिवसासाठीच आणलेली आहे मी. सो सुरमई आणली आहे आणि शंभर रुपयाची कोलंबी आणलेली आहे आणि सुरमई आणलेली आहे साडेतीनशे रुपयाची. ओके, सो झालेले आहे साडेचारशे आणि मी हे आणलेलं आहे पन्नास रुपयाचा ओला जवळा. ठीक आहे, सो पाचशे रुपयात आजचं आमचं जेवण होणार आहे. सो स्टे ट्यून, मी फिश कसं बनवते ते तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी घेतलेलं आहे मी ओलं खोबरं, ओके, आणि त्याच्यानंतर घेतलेली आहे लसूण. ओके, दोन टोमॅटो, दोन कांदे, आलं आणि कोथिंबीर जे मी आत्ताच घेऊन आलेली आहे. ठीक आहे, बाकी ओव्हरऑल सगळं सेट झालेलं आहे. आता आपण वाटण तयार करायला सुरू करूया, जास्ती वेळ नको घालूया आणि वाटण तयार करायला सुरू करूया. ठीक आहे, तर मला पहिलं फक्त खोबरं आहे ना, हे फक्त मिक्सर मधून वाटून काढायचंय. तर चला, तर ओलं खोबरं, लसूण आणि त्याच्यामध्ये मसाला टाकलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे. हा कांदा आणि टोमॅटो आपण ऍड करायचा आहे. अर्ध वाटण मी मिक्सरमध्ये टाकलेलं आहे. हे बघा, हे मुक्ताचं वाटण आहे, कारण की तिला तिखट जास्ती आवडत नाही, त्यामुळे मुक्तासाठी हे स्पेशल वाटण बनवणार आहे. आणि हे बाकी सगळं आपल्यासाठी आहे. आणि ही फिशला मी पूर्ण मॅरिनेशन करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये फिशचा मसाला वापरलेला आहे, हळद, मीठ आणि कोकमची आगळ आणि आलं लसूण पेस्ट. सेम जवळ्यासाठी सुद्धा सेम तेच वापरलेलं आहे, सुरमईसाठी आणि कोलंबी सुद्धा सुद्धा सेम तेच वापरलेलं आहे. कोलंबीला मसाला थोडा वेगळा वापरलेला आहे आम्ही. ही डोकी आहेत आणि ते कोलंबीच्या सारातच ती येणार आहे. ठीक आहे, आता कोथिंबीर आणि आलं अजून ऍड करायचं आहे, त्याच्यामध्ये आईने धनापूड टाकलेला आहे. ठीक आहे, हे लसूण आम्ही फोडणीसाठी ठेवून दिलेले आहेत एवढे. ठीक आहे, तर चला आता मी वाटण करून घेते. ओके, तर मी जे तुम्हाला सांगितलं मुक्तासाठी वाटण केलंय, त्याच्यामध्ये सगळं आपण टाकून घ्यायचं आहे. दोन्ही टोमॅटो टाकलेले आहेत मी ह्याच्यामध्ये. ठीक आहे, ह्या वाटणामध्ये आलं घेतलेलं आहे, तेवढं आलं अगदी एवढं एवढं आलं घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचंय. एक कांदा ठेवून दिलेला आहे, कारण की हे जे आमचं वाटण आहे लाल तिखटाचं आणि हिरवी मिरची टाकली त्याच्यात दोन तीन चार आहेत, चार. ओके, आणि ते आमच्यासाठी आहे कारण की ते तिखट होणार आहे. सो वाटण वेगळं थोडंसं केलेलं, त्याच्यात अगदी अर्धा चमचा त्याच्यामध्ये मी मसाला टाकलाय, कारण की हळूहळू करून मुक्ताला सवय झाली पाहिजे तिखट खायची, त्यामुळे. आणि बाकी हे सगळं असं मी आता एकजीव करून घेणार आहे मस्त प्रॉपर मिक्सरला लावून. आणि नंतर हे झाल्यानंतर हे वाटण मी काढणार आहे ह्यातून, आणि मग ते मी त्या जे तिखट वाटण आहे जे हे आहे प्रॉपर ह्याचं मी वेगळं वाटण करून घेणार आहे, हे बाजूला काढून घेणार आहे. तोपर्यंत आपली मस्त फिश मॅरिनेट होत आहे, जवळा मॅरिनेट होत आहे, कोलंबी मस्तपैकी मॅरिनेट होते, तोपर्यंत आपण वाटण करून घेऊया. चला, तो भर असं मस्त वाटण झालेलं आहे, तुम्ही रंग बघू शकता, असं सुंदर केशरी कलर आलेला आहे वाटणाला. आणि आता आपण टोप गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे तेल. ठीक आहे, सो ही माझी तेलाची बरणी आहे आणि मी अंदाजे तेल टाकणार आहे. तुम्ही ही अंदाजे तेल टाका, तुम्हाला कसं लागतं, तरी लागते किंवा जास्ती तेल लागतं नाही लागतं त्याप्रमाणे तुम्ही तेल टाका. ठीक आहे, मी कढीपत्ता इथे साईडला काढून ठेवलेला आहे, चार पाकळ्या मगाशी ज्या दाखवल्या त्या आल्याच्या काढून ठेवलेल्या आहेत. आपल्याला मच्छीच्या सारामध्ये हिंग टाकायचं आहे आणि हिंग मला जेवणात खूप आवडतं आणि लागतंही. ठीक आहे, तर आपल्या तेलाला कड आला की आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे हा कढीपत्ता आणि ही लसूण. ठीक आहे, म्हणजे तुम्ही समजून जा की मी एक वर्षानंतर मच्छी बनवते, जेवण नाही, मच्छी एक वर्षानंतर बनवते, पण अजून मला लक्षात आहे की मच्छी कशी बनवायची. ठीक आहे, कारण की आई असल्या कारणाने मच्छी तीच बनवते, मी आणून वगैरे देते, साफ करून देते, कांदा कटिंग वगैरे ते सगळं वाटणाची तयारी करून देते. पण फोडणी मी पहिल्यांदाच वर्षानंतर, पहिल्यांदा एक वर्षानंतर मी पहिल्यांदाच घालते. कशेळीला मी करायची फिश. ठीक आहे, त्याच्यानंतर ही ग्रेव्ही आपल्याला पूर्ण ह्या मस्त आपला जो लसूण आहे तो छान लाल झालेला आहे. ठीक आहे, फास्ट गॅस करायचा आहे. करपूस असा लसूण झाल्यानंतर आपल्याला हा जो ग्रेव्ही आहे, आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे ती ह्याच्यात टाकायची आहे. ठीक आहे, ओके. आता आपली ग्रेव्ही शिजते तोपर्यंत मी ओटा जरा क्लीन करून घेतला, कारण की आपल्याला ओळा जवळा पण बनवायचा आहे, त्यामुळे त्याच्यासाठी पण आपल्याला तयारी करायची, कांदे वगैरे लागणार आहे त्याच्यासाठी. सो ग्रेव्ही आपली ग्रेव्हीला तरी येईपर्यंत आपण इथे एक साईडला जवळ्याची तयारी करूया. ठीक आहे, दहा सेकंदानेच परत ते तसं बटबट बटबट व्हायला लागतं. तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवते कॅमेरा. तशी मस्त आपली तरी येईपर्यंत ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ठीक आहे, चपात्या झालेल्या आहेत, भात झालेला आहे, मच्छी मॅरिनेट करून झालेली आहे. आता आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये कोलंबी टाकायची आहे आणि सुरमईचं डोकं आहे ते टाकायचं आहे आणि जवळा करून घ्यायचा आहे. एक साईडला हे होईपर्यंत ती तयारी करून घेऊया. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एवढी ड्राय झालेली आहे आपली मस्तपैकी ग्रेव्ही, म्हणजे ग्रेव्ही आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता जेव्हा ती शिजलेली असते त्याच्यात आपल्याला जे कोलंबीचं मॅरिनेट केलेले कोलंबी काढून ठेवले आणि दोन सुरमईची डोकी ती टाकायची आहेत. ओके, आणि ही कोलंबी एवढी सगळी. ठीक आहे, ओके. आता हे ते परत पूर्ण ह्याच्यात एकजीव करायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत मी इथे दाखवते तुम्हाला एकदा. हे जवळ्यासाठी एवढं सगळं व्यवस्थित कट करून घेतलेलं आहे. कढीपत्ता, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि दोन मिरच्या. जवळ्यामध्ये मसाला टाकलेला आहे त्यामुळे दोनच मिरच्या घ्यायच्या आहेत आणि लसूण घ्यायचा आहे. लसूण घेतला नाहीये मी, अजून घेते. ठीक आहे, तर मिरच्या अशा छोट्या कट करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, आता त्याचीही मी फोडणी तुम्हाला एकदा दाखवते.
काढलेली आहे. याच्यात आपण कोलंबी मस्त अशी डबडबलेली आहे, पूर्ण शिजलेली नाहीये बिलकुल, ती डबडबली आहे कोलंबी. आता हे जे आपण वाटण केलं होतं त्याचा थोडासा मसाला राहतो किंवा झाकणाला राहतो, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि मस्त अर्धा मिक्सर पाणी घेतलेलं आहे, आणखी दोन टायमाला हा सार पाहिजे त्यामुळे हे मी ऍड केलेलं आहे असं. म्हणजे मी अजूनही ऍड करणार आहे, पण त्याच्या आधी मी पहिले की एकजीव पहिला करून घेऊया, किती क्वांटिटीने रस्सा होतोय ते बघूया, त्याच्यानंतर आपल्याला ते ऍड करायचं आहे. असं मस्त तिखट झणझणीत कोलंबीचा सार होणार आहे. ओके, तर आता मस्तपैकी सार झालेला आहे आणि आता आपण तो थोडा टेस्ट करूया. ठीक आहे, परफेक्ट झालेला आहे आणि आफ्टर वन इयर पण मी छान कुक करू शकते फिश. सो एकदम झणझणीत असा हा सार झालेला आहे. ही मिरची पावडर कुठली आहे रे? ऑरिका मिरची पावडर म्हणून आहे. ही खूप सुंदर मिरची पावडर आहे आणि ही I think तुम्हाला, मला काही माहित नाही कुठून आईने ऑर्डर केली आहे किंवा मीच कुठल्या एक्झिबिशन मधून घेऊन आली आहे. आपण आईलाच विचारूया की ही कुठून मिरची पावडर आणली आहे, पण खूप सुंदर मिरची पावडर आहे. म्हणजे वनगे मिरची पावडर खूप फेमस आहे, त्याच्यानंतर मला आवडलेली ही मिरची पावडर आहे. ओके, रस्सा आपापल्या जागी होईल. मी त्याला छोट्या गॅसवर शिफ्ट केलेला आहे. आता आपण करणार आहोत ओला जवळा. त्यासाठी मी कढई घेतलेली आहे. कढई प्रॉपर आपल्याला तापून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि मी फास्ट केलेला आहे. मी तुम्हाला सांगितलं मगाशी ज्या पद्धतीने की मी लसूण सोलून घेतलेला आहे. आता लसूण मी पकडीने दाबून घेते. ओके, असा. ठीक आहे, आणि खूप दिवसानंतर मी जवळा बनवते. सो त्याच्यात पण काही अजून ऍड करायचं असेल तर तुम्ही मला सांगा. मी आधीच त्याच्यात आलं लसूण पेस्ट, लाल तिखट, हळद, त्याच्यानंतर मुक्ता जरा शांत राहा ग, मीठ हे टाकून घेतलेलं आहे. कढई आपली मस्त गरम झालेली आहे. आता आपण घेतलेलं आहे तेल आणि तेल ऍड करायचं आहे कढईत. ठीक आहे, अगदी क्वांटिटी बघा तुमच्या ग्रेव्हीची, जा सॉरी जवळ्याची वगैरे, त्याप्रमाणेच तेल ऍड करा. आणि अंदाजे सगळे जेवण अंदाजेच करायचं आहे मला हे, त्यामुळे असं नाही आहे की एवढंच एम एल टाकायचं आहे आणि दोनच चमचे टाकायचं, असं काही नाही, मी अंदाजे करते. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मी ऍड केलेला आहे कढीपत्ता, त्याच्यानंतर ऍड केला आहे मी लसूण. ठीक आहे, आणि मग ऍड केलेला आहे मी अगं ग ही ती हिरवी मिरची. ठीक आहे, मला ना खूप भीती वाटते या फोडणीची. आपला एक साईड छान असा मस्त कोलंबीचा सार होतोय. ओके, मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मला ते एकजीव करायचं आहे सगळं, त्यासाठी मी चमचा घेतलाय.
मस्तपैकी लसूण अशी करपूस झाली पाहिजे. फास्ट गॅस केलेला आहे मी आणि करपूस अशी लसूण आपली झाली पाहिजे. आता ना आपल्याला जो रस्सा साईडला आपल्या कोलंबीचा होतो त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. छान अशी हिरवीगार कोथिंबीर मिळाली मला मार्केटमध्ये आज आणि ती अशी मी ऍड केलेली आहे. आणि परत पुन्हा एकदा हे एकजीव करून घ्यायचं आहे. ती लसूण टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता मला टाकायचा आहे कांदा. कांदा प्रॉपर आपल्याला तो पोळून घ्यायचा आहे, प्रॉपर लाल करायचा आहे, कारण की जवळा हा लगेच शिजणार आहे, त्यामुळे त्याच्यात तो ह्याच्यामध्ये लगेचच ऍड करायचा नाही आपल्याला. मला भाजलं, ठीक आहे. आणि असा छान तो कांदा आपल्याला पोळून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि मला ना नुकतंच कळलेलं आहे की आपण जेवणाला पिंक सॉल्ट वापरतो तर ते ऍक्च्युली चांगलं नसतं, आपल्या शरीराला आयोडीनची गरज असते. त्यामुळे जे टाटा नमक सफेद मीठ येतं ते तुम्ही यूज करत जा. आणि जर तुम्हाला जेवणामध्ये वरतून मीठ घ्यायचं असेल तर पिंक सॉल्ट घ्या, पण जर जेवणामध्ये तुम्हाला शिजवायचं असेल तर तुम्ही ते ऑफकोर्स सफेद नमक मीठ वापरा, जेणेकरून आपल्या बॉडीला आयोडीनची गरज जी असते ती त्याने पूर्ण होईल. आणि वरून जर तुम्हाला जेवणा जेवणाच्या वरून जर तुम्हाला मीठ कमी असेल आणि घ्यायचं असेल तर मग पिंक सॉल्ट घ्या. टेस्ट करते, परफेक्ट. मच्छीचा सार झालेला आहे आणि मी टेस्ट केलेला आहे, परफेक्ट सार झालेला आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये जे आपण कांदा पोळायला टाकलेला त्याच्यामध्ये मी टॅमॅटो पण ऍड केला आणि हिंग पण ऍड केला आणि मी व्हिडिओ स्टार्ट करायचीच विसरली, सो सॉरी. पण ठीक आहे, जास्ती काय मी एवढं एक्साइटिंग गोष्टी केलेल्या नाहीयेत, फक्त टॅमॅटो टाकलेला आणि थोडंसं चिमूटभर हिंग टाकलेला आहे आणि हळद टाकली आहे. ठीक आहे. आणि आता ह्याचं प्रॉपर असं ग्रेव्ही रेडी झालेली आहे. आता मी ह्याच्यात ऍड करणार आहे हा जवळा. ठीक आहे. आणि जवळा मी तुम्हाला सांगितलं शिजायला इतका वेळ लागत नाही, त्यामुळे ग्रेव्ही तुम्ही प्रॉपर शिजवून घ्या. आणि आता तो आपल्याला करायचा आहे छान असा एकजीव, आणि तो होईपर्यंत आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे, कारण की जवळ्यासाठी आणि मुक्ताच्या सारासाठी हा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे. ठीक आहे. जवळा व्हायला वेळ लागणार नाहीये, जवळा शिजायला वेळ लागणार नाहीये. हाय मुकुडी, काय करते तू?
हाय मम्मा. ड्रॉइंग.
बघू ड्रॉइंग. हे तू केलंय?
हा.
चल झुटी. <laughs> कोणी केलंय?
पप्पाने.
पप्पाने केलंय. ओके, दाखव तू काय केलंय, दाखव मला. हे तू नाही केलं, हे पप्पाने केलंय. तू केलेलं दाखव. पप्पाने केलंय. <laughs>
मी दाखवता.
दाखव.
मम्मी.
हळूहळू पान फाडे. वाव, हे तू केलंय. अच्छा, तेव्हाच एवढं सुंदर झालंय ना.
हा.
हम्म. तर मस्तपैकी रेडी झालेली आहे फिश थाली आणि सुरमई, जवळा, ओला जवळा, कोलंबीचं सार, भाकरी, लिंबू कांदा. आता टेस्ट बघू कसं लागते. हाय, मस्त आम्ही जेवलो, भरपूर जेवलो, मस्त नाही भरपूर जेवलो. मुकू मी पोटभर जेवलेलो आहोत. मयूरला पण जेवण खूप आवडलं. आणि आता मी निघालो झाडं आणायला. मी जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की आम्ही फिश आणून लगेचच झाडं आणायला जाणार होतो, पण मग जेवणाला खूप उशीर झाला असता, म्हणून असं ठरलं की जाणार, जेवण बनवणार, जेवणार. आणि मग आता वाजलेले आहेत चार आणि आता मी आणि मुक्ता. हाय मुक्ता.
हाय मम्मा.
मुक्ताला झोपायचं नव्हतं, बोलते मी पण येणार झाडं आणायला. तर मी म्हणाली चल माझ्यासोबत पार्टनर माझी ना मुकू. कसे करते मुकू? <laughs> अच्छा अच्छा करते. चला ओके. तर आता आम्ही चाललोय झाडं आणायला. मुक्ता, तुला कोणतं झाड पाहिजे?
मला क्लीन करायची पाहिजे.
आम्हाला कोणतं झाडाचं नाव कळत नाही, फक्त आम्हाला कळतं की ग्रीन कलरचं झाड आहे ना. चला आता आपण डायरेक्ट नर्सरीमध्ये भेटूया, कारण की मुक्ता माझ्या हाताला आहे, मला ऑटो पण बघायची आहे आणि ती खूप खेळकर आहे, त्यामुळे मला जरा भीती वाटते, त्यामुळे डायरेक्ट आता आपण नर्सरीमध्ये भेटू. ओके, सो फायनली आपण नर्सरी जवळ आलेलो आहोत. तर चला. ओके, तर मी गुगलवर सर्च केलेलं होतं ह्या नर्सरी बाबतीत आणि आता मी तिथे पोहोचली आहे. आता कोणती कोणती झाडं घ्यायची अजून काही डिसाईड नाही, पण तुळस घ्यायचं हे नक्की आहे. बाकी let's see. आणि बांबू प्लांट घ्यायचा आहे, स्नेक प्लांट घ्यायचा आहे, दोन तीन झाडं नक्की आहेत. बाकी बाकीच्या झाडांचा काहीच प्लॅन नाही आहे. तर आता बघू. जेड, हां ते बघ तुझ्या हातात आहे ते आता. हां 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 हे चांगलं वाटतं मला जरा, हे दे. मी भरपूर झालेली आहे ऑलमोस्ट शॉपिंग, तर तुम्हाला मी घरी जाऊनच दाखवीन काय घेतलंय. त्यातलं मी जेड एक घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे पर्पल कलरचं मला पानं खूप आवडली, ही ही एक घेतलेली आहे आणि हे एक घेतलंय. ओके, तर फुलाचं एखादं बघते काय होतंय. ठीक आहे, चलो. तर ही झाडं घेतलेली आहेत मी आणि ही इथे आहेत तेवढी, हे बघा. सो खूप छान नर्सरी आहे आणि कदाचित लवकरच आपला ह्याचा ब्लॉग पण येईल. So stay tune. मुकूचं बघा काय चालू आहे. मुकू इथे प्रत्येक झाडासोबत फोटो काढत होती. तर आज आम्ही आलेलो आहोत महेश लंच होमला बाबांची बर्थडे पार्टी सेलिब्रेट करायला. ओके,
त्याचा
कसे आहेत फिश?
छान आहे. इथे बघ, इथे बघ, किती छान.
बापरे,
हे बघ केवढं मोठं आहे.
सत्तावीसशेचा आहे तो. लॉबस्टर आहे ना?
त्या असं कसं
बापरे,
हा मोठं आहे.
तुला टाकू त्याच्यात?
नको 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 नको, मला खूप हो,
बस, नाही कुठे जायचं. हा, बेबीला नाही बघायचं. बेबी तुला बोल, तुम्हाला बोलतोय का?
बघ ना.
नाही ना, डिस्टर्ब नाही करायचं लोकांना. ते जेवायला आले ते.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
हॅलो, तर आज बाबांचा बड्डे होता आणि त्यानिमित्त आम्ही बाहेर जेवायला आलेलो आहोत आणि अशा पद्धतीने वेनसडे आमचा सेलिब्रेट झालेला आहे. महेश लंच होम म्हणून आहे वर्तक नगरला, कॅडबरी कंपनीच्या पुढे, तिथे महेश लंच होम करून आहे. खूप सुंदर ऑथेंटिक साऊथ इंडियन फूड इथे तुम्हाला जेवायला मिळणार आहे आणि टेस्ट अमेझिंग आहे. तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा. सो अशा पद्धतीने मी आजचा व्लॉग एंड करते. अशा पद्धतीने मी वेनसडे सेलिब्रेट केलेला आहे आणि जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षदा अँड मयूर ह्या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.